विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मुळाक्षर लेखनाचा सराव करणार आहोत. मुळाक्षरे आहेत त, थ, द, ध आणि न. चला तर मग करूया मुळाक्षर लेखन. आपण पुढील अक्षर लिहिणार आहोत ते म्हणजे त त तलवार. सर्वांनी अक्षराचं वळण पाहायचं आहे आणि त्यानुसार तुमच्या वहीमध्ये लिहायचं आहे. त त तलवार. माझं अक्षर लिहून झालेलं आहे. आता मी तलवारीचं चित्र काढत आहे. अशा प्रकारे हे तलवारीचं चित्र आहे. हे आहे तलवार. या तलवारीला आपण रंगवूया. ही आहे तलवार. त त तलवार. अशा प्रकारे आपली तलवार रंगून झालेली आहे. सर्वांनी त हे अक्षर माझ्यासोबत लिहायचं आहे. अक्षराचं वळण पाहून घ्या. अशा प्रकारे त हे अक्षर लिहायचं आहे. त त तलवार. अक्षराचं वळण पाहून घ्यायचं आहे आणि त्याच दिशेने त्याच क्रमाने तुम्हाला त हे अक्षर लिहायचं आहे. अतिशय सोपं आहे आणि लिहिता लिहिता म्हणायचं आहे त त तलवार, त त तलवार. यानंतर पुढील अक्षर आहे थ थ थवा. आता मी सर्वप्रथम थ हे अक्षर लिहित आहे, त्याचं निरीक्षण करा आणि त्यानंतर तुम्ही देखील लिहा. थ थ थ वा. पा, थ हे अक्षर लिहिलेलं आहे. त्यानंतर मी थवा काढणार आहे. थवा हा पक्ष्यांचा असतो म्हणून मी या ठिकाणी अनेक पक्षी याच्यामध्ये मी दाखवत आहेत आणि त्या आकाशामध्ये उडत आहे. थ थ थवा.
थ थ थ वा. अशा प्रकारे पक्ष्यांचा थवा काढून झालेला आहे. त्यानंतर थ हे अक्षर कसं लिहायचं पुन्हा एकदा निरीक्षण करा आणि तुम्ही देखील लिहा. पहा, थ थ थ वा. पुन्हा एकदा निरीक्षण करा. हाताचं वळण कसं जात आहे त्या वळणाकडे, हाताचं वळणाकडे लक्ष द्या आणि तुम्ही देखील थ हे अक्षर लिहा आणि लिहिता लिहिता म्हणा थ थ थ वा. त्यानंतर पुढील अक्षर आहे the the दप्तर. आता सर्वप्रथम मी या ठिकाणी द हे अक्षर लिहित आहे. पहा, अशा प्रकारे लिहायचं आहे the the दप्तर. आता आपण शाळेची जी बॅग आहे, शाळेचे जे दप्तर आहे त्याचं आपण चित्र काढूया आणि छानशा रंगामध्ये रंगवूया. पहा, ही आहे आपली शाळेची बॅग. The the दप्तर, the the दप्तर. आणि ह्या दप्तराला तुम्हाला हवा, तुम्हाला जो आवडेल तो रंग तुम्हाला ह्या दप्तराला द्यायचा आहे. तुमच्या बॅगला तुम्हाला जो आवडेल तो रंग तुम्ही ह्याला देऊ शकता. The the दप्तर. हे आहे दप्तर आणि हे माझं रंगवून झालेलं आहे. आता आपण द हे अक्षर लिहूया. तयार आहेत ना सगळे? छान. चला, अक्षराचं निरीक्षण करा. The the दप्तर, the the दप्तर. अक्षराचं वळण पहा, माझ्या हाताचं वळण पहा. त्याच दिशेने तशीच पेन्सिल तुम्ही ही फिरवायची आहे आणि द हे अक्षर व्यवस्थितपणे लिहायचं आहे आणि लिहिता लिहिता म्हणायचं आहे the the दप्तर. त्यानंतर पुढील अक्षर आहे ध ध धनुष्य.
पहा, आधी पाहून घ्या कसं अक्षर आहे ते. अशा प्रकारे पहा, ध ध धनुष्य. पहा, ध हे अक्षर मी लिहिलेलं आहे. आता मी धनुष्याचं चित्र काढणार आहे. अतिशय सोपं आहे. हा आहे धनुष्य. पहा, तुम्ही ह्या धनुष्याला रंगवायचं आहे अशाच प्रकारे. हा आहे ध ध धनुष्य. आता आपण ध ध धनुष्य म्हणजे ध हे अक्षर लिहूया. तुम्ही निरीक्षण करा आणि माझ्यासोबत लिहा. पहा, वळण पहा, ध ध धनुष्य. पुन्हा एकदा लक्ष द्या, कशा प्रकारे मी माझा हात फिरवत आहे तशाच प्रकारे तुम्ही तुमची पेन्सिल घट्ट पकडायची आहे आणि ध ध धनुष्य लिहायचं आहे. अतिशय हळुवारपणे ध ध धनुष्य असं म्हणत म्हणत लिहायचं आहे. पुढील अक्षर आहे न न नळ. पहा, मी आता अक्षर लिहित आहे न न नळ. न हे अक्षर माझं लिहून झालेलं आहे. आता मी नळ काढणार आहे. हा आहे नळ. आता आपण नळाला रंगवूया. तुम्ही देखील नळाचं चित्र चांगल्या प्रकारे रंगवायचं आहे. तुम्हाला जो कलर आवडेल त्या कलरने तुम्हाला नळाचं चित्र रंगवायचं आहे. आता माझ्यासोबत तुम्ही न हे अक्षर लिहायला सुरुवात करायची आहे. आहेत ना तयार सर्वजण? छान. पहा, नीट निरीक्षण करा. न न नळ.
पहा, अशा प्रकारे हाताचं माझं वळण पहा. त्याच पद्धतीने तुम्ही तुमची पेन्सिल फिरवायची आहे आणि न हे अक्षर वळणदाररित्या काढायचं आहे आणि काढता काढता म्हणायचं आहे न न नळ. अशा प्रकारे आज आपण त, थ, द, ध आणि न या मुळाक्षरांच्या लेखनाचा सराव केला. धन्यवाद.